पैठण शहरालगत असलेल्या पाटेगाव येथील गोदावरी नदीच्या पुलावरून एका डॉक्टरचे पत्नीने आपल्या 6 महिन्याच्या बाळासह गोदावरी नदीत उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. या महिलेचा मृतदेह सापडला असून क्रिश बाळाचा मृतदेह जवळपास 18 तासानंतर सापडला. ही घटना 1/10/2024 वार मंगळवार रोजी सायंकाळी 7च्या सुमारास घडली. या महिला डॉक्टरनं जीवन का संपविलं याचं कारण स्पष्ट झालं नसल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. पूजा भरकटे, वय 32, राहणार भवानीनगर, पैठण असं या महिलेचं नाव आहे. पूजा ही मंगळवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास आपल्या 6 महिन्याच्या बाळासह रिक्षातून पाटेगाव येथील गोदावरी नदीच्या पुलाजवळ आली व त्यानंतर आपल्या बाळासह गोदावरी नदीच्या पुलावरून उडी मारली. ही बाब काही नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आरडाओरडा करून पैठण पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख हे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे, सहाय्यक फौजदार सुधीर वाहुळ, कल्याण ढाकणे यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी काही नागरिकांच्या मदतीनं पाण्यात शोधकार्य सुरू केलं. पाण्यात शोध घेत असताना काही तासात पूजाचा मृतदेह आढळून आला. दरम्यान पोलिसांकडून बाळाचा शोध सुरू असताना तब्बल 18 तासानंतर सापडला. बाळाचा मृतदेह पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी अग्निशमन दलाच्या जवानांना 2/10/2024 रोजी सकाळी पुन्हा पाचारण करून शोधकार्य सुरू केलं. अग्निशमन दलाचे अधिकारी रायबा पाटील, अशोक खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वसीम पठाण, जवान दिनेश मुंगसे, केतन घाडगे, संग्राम मोरे, प्रसाद शिंदे, नंदकुमार घुगे, पैठण अग्निशमन दलाचे खलील तांडे, अमोल शेजवळ धांडे यांनी तब्बल 18 तासानंतर गोदावरी नदीतून बाळाचा मृतदेह शोधून काढला. या प्रकरणी पुढील तपास पैठण पोलीस करत आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद.